नमस्कार सर्वांना, मी संकेत कडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q S T I दोन हजार चौदा. पुढील कोणते विधान योग्य आहे? एक, कर्नाटक, आंध्रा, तमिळनाडू, केरळ या दक्षिणी राज्यांपैकी केवळ दोन राज्यात विधान परिषद आहे. बी, विधान परिषदेत कमीत कमी साठ सदस्य असू शकतात. एक केवळ ए, दोन केवळ बी, तीन ए व बी दोन्ही, चार ए व बी दोन्ही नाहीत. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक केवळ ए. पुढील P Y Q P S I दोन हजार तेरा. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला पदावरून दूर करताना महाभियोग पद्धत वापरली जात नाही? एक राष्ट्रपती, दोन राज्यपाल, तीन मुख्य निवडणूक आयुक्त, चार सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन राज्यपाल. पुढील P Y Q P S I दोन हजार तेरा. महाराष्ट्रातील प्रतिसरकार शेडो कॅबिनेट बाबतीच्या खालील विधानापैकी कोणते बरोबर नाही? एक, त्याचा हेतू सत्तारूढ शासनावर अंकुश ठेवणे असा आहे. दोन, ती विरोधी पक्षांची आघाडी असते. तीन, जानेवारी दोन हजार पाचमध्ये ते निर्माण केले आहे. चार, ते खूपच प्रभावी ठरेल. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार, ते खूपच प्रभावी ठरेल. पुढील P Y Q P S I दोन हजार बारा. विधान परिषदेत सदस्य कोणाकडून निवडले जातात? एक विधानसभेतून व स्थानिक स्वराज्य संस्थेकडून, दोन पदवीधर मतदारसंघातून व शिक्षक मतदारसंघातून, तीन वरील एक व दोन, चार सरळ लोकांकडून मतदानाने. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन वरील एक व दोन. पुढील P Y Q P S I दोन हजार बारा. विधानसभेची किती सदस्य संख्या असू शकते? एक साठ ते पाचशे, दोन पन्नास ते तीनशे, तीन चाळीस ते चारशे, चार पंचवीस ते तीनशे. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक साठ ते पाचशे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.